नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अलिबागचे पेढे, पुण्याचा चिवडा, राव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. शंकरपाळीतील तूप असावे ताजे अन्न साजूक, राव आहेत आमचे फार नाजूक. बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड, रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. भल्या पहाटे करावी नवऱ्याची पूजा, रावांच्या जीवावर करते मी मजा. चिकनचा केला रस्सा, मासे केले फ्राय, राव भाव देत नाही खूप केलं try. Dikshit diet Diwekar diet, कळत नाही कोण आहे राईट, सीमांतपूजनच्या दिवशी रावांना भरवते सलाद स्लाईट. गॉगल्स लावून बाईकवर बसून फिरायला जाऊ ऐटीत, सासर मंडळींना सांगून ठेवते राव आता माझ्या मुठीत. तळ्यातल्या चिखलात गुलाबी कमळ उमलले, राव खड्ड्यात पडले आणि मी त्यांना आणि त्यांना मीच बाहेर काढले. चांदीच्या सदऱ्याला सोन्याचं बक्कल, रावांना नाही टक्कल, नशीब डोक्यात आहे अक्कल. ध्येयावर ठाम, यश तुझे स्वाम, रावांना मी लावील रोज झंडूबाम. बोलायला सोपे करायला अवघड, रावांशी लग्न करून मी चढले आयुष्याचा लग्नगड. बागेमध्ये असतात गुलाबाच्या कळ्या, रावांचे दात बघून मी वाजवते टाळ्या. मातीच्या दिव्याला तुपाची वात, रावांशी केलं लग्न आता लागणार माझी वाट. एकटीचा डीपी ठेवून आला मला कंटाळा, जस्ट मॅरीड आपण आपल्या जोडीला खास फोटो निराळा. चालू झाला उन्हाळा संगे घामाच्या या धारा, रावांचे नाव घेते लावून एसीचा थंड वारा. धन्यवाद.